Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील एकता नगर परिसरात मोकाट डुकरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून या समस्येने त्रस्त झालेल्या महिला रहिवाशांनी नगर परिषदेला लेखी निवेदन सादर करून तत्काळ बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. महिलांनी दिलेल्या अर्जात नमूद केल्याप्रमाणे सदर डुक्कर हे अंगणात व घरात घुसून लहान मुलांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यापूर्वीही पालिकेला तक्रार करूनही योग्य कारवाई झाली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. दीपमाला पवार, दीपमाला गौतम दामोदर, निशा डोंगरे यांच्यासह इतर महिलांचा समावेश होता. या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन मोकाट डुकरांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. अन्यथा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशाराही अर्जात देण्यात आला आहे.